मुकुंदवाडीत घडला मृत्यूचा थरार, तिघांवर कोयत्यानं वार. मुकुंदवाडी परिसरात मृत्यूचा थरार, कोयत्यानं तिघांवर हल्ला करून दोन गंभीर जखमी तर एक जागीच ठार. एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी परिसरात रात्री लहान वादाचं रूपांतर मृत्यूच्या थरारात ओढला गेलंय. संपूर्ण गुन्ह्याची फिर्याद दत्ता जाधव यांनी एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात दिली असून या हल्ल्यात कोयत्यानं दोन गंभीर जखमी तर एक जागीच ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. हल्ल्यात जखमींची नावे सचिन संकपाळ, दत्ता जाधव असून मयत नितीन संकपाळ असं मृताचं नाव आहे. एमआयडीसी सिडको पोलिसांनी सापळा रचत पाच आरोपींसह एक अल्पवयीन आरोपी ताब्यात घेतला असून आरोपींची नावे याप्रमाणे: मस्तान उर्फ नन्ना कुरेशी, समीर खान, बाबर शेख, साजिद कुरेशी, नासेर खान यांसह सोळा वर्षाचा अल्पवयीन आरोपी ताब्यात घेण्यात आलाय. संपूर्ण घटनेचा तपास एमआयडीसी सिडको पोलीस करत असून आज वीस जून रोजी सर्व आरोपींना जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नमस्कार, मी प्रशांत स्वामी, पोलीस उपायुक्त, छत्रपती संभाजीनगर. अ, काल M I D C CIDCO police स्टेशनला जो खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे, तर त्या गुन्ह्यामध्ये पाचही आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. त्या सर्व आरोपींना आज मान्य कोर्टामध्ये रिमांडकामी हजर करण्यात आलेलं आहे. कोर्टानं अ, काही तांत्रिक कारणावरून त्यांना पी आर बॉन्डवरती सोडलेलं आहे. अ, कोर्टाच्या ह्या अ, निर्णयाविरुद्ध आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये उद्या अपील दाखल करणार आहोत. त्याबाबत आम्ही सरकारी वकिलांशी आमचं बोलणं पण झालेलं आहे. या पाचही आरोपी जे आहेत, जे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, तर त्यांचं पूर्वीचं गुन्हेगारी रेकॉर्ड असल्यामुळं सातारा पोलीस स्टेशन या ठिकाणी जो दोनशे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दरोड्याचा गुन्हा दाखल होता, त्या गुन्ह्यामध्ये हे आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यामुळे आम्ही या गुन्ह्यामध्ये आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. सध्या आरोपी आमच्या पोलीस लॉकअपमध्ये आहेत. तसेच हा जो गुन्हा घडला त्या ठिकाणी जे शॉप होते ते महानगरपालिकेच्या साह्यानं जे अतिक्रमण करण्यात आलेला भाग होता तो पूर्ण पोलीस बंदोबस्तामध्ये काढून टाकण्यात आलेला आहे आणि हे आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यामध्येच आहेत.